काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी आज पुणे पोलीस आयुक्तांची भेट घेतलेली आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. भाऊ, काय सांगाल तुम्ही, कोणत्या विषयांवरती भेट घेतली आहे?
मी आज पोलीस आयुक्तांशी भेट घेतली, त्यांना एक पत्र दिलं की ललित पाटील प्रकरणामध्ये सर्व आरोपी आत्तापर्यंत अटक केलेले आहेत, पण मुख्य आरोपी संजीव ठाकूर डीन जे होते ससूनचे, त्यांना अटक केली नाही. आणि का अटक केली नाही त्यासाठी मी त्यांना चर्चा केली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तपास चालू आहे, तपासामध्ये जे ज्या काय गोष्टी होतील त्याच्यामध्ये आम्ही शेवटच्या टोकापर्यंत जाऊन संजीव ठाकूरांपर्यंत जर त्याच्या त्यांना थोड्या दिवसात ज तुम्हाला त्याच्यामधले जे काही प्रक्रिया होणार आहे, काही अटक होणार आहे ते तुम्हाला कळेल. त्याची एक माहिती त्यांना दिली की ललित पाटील अटक केल्यानंतर संजीव ठाकूरांपर्यंत ती संशयाची सुई जात होती आणि ही सुई जात असताना पोलीस खातं आत्तापर्यंत का थंडवलं, तर त्यांना आज बोललं, त्यांची चर्चा केली, त्यांनी तपास चालू आहे आणि लवकरात लवकर ते म्हणले आम्ही त्याच्या तपासात सुधारणा करतात, पण ते लवकरात लवकर त्याला अटक होईल अशी आम्ही बघतो आहे. आणि त्यानंतर मी त्यांना इशारा बी दिला आहे की कारवाई नाही झाली तर परत आम्हाला लोकशाही पद्धतीने रस्त्यावर उतरावं लागेल आणि रस्त्यावर उतरल्यानंतर होणारं जे काय होणार आहे त्याची जबाबदारी ती त्यांची राहील, असं आम्ही त्यांना चर्चा केली. त्यानंतर कोथरूडमध्ये ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढती त्या भागामध्ये आज कित्येक वर्ष आपण बघतो की कोथरूड हा भारतीय जनता पार्टीचा मतदार असलेला, भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग आणि त्यामध्ये आपल्या पुण्याचे पालकमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील त्याचं नेतृत्व करतात. पण सगळं जर बघितलं असेल तर गुन्हेगारी टोळ्या ह्या चंद्रकांत दादा पाटलांच्या आजूबाजूला फिरताना दिसतात, निवडणुकीत दिसतात, प्रचारात दिसतात. आणि मग अशा वेळेला जनतेने बघायचं कोणाकडे? पोलिसांना पोलीस जर नेत्यांच्या कडेला जर गुन्हेगार फिरत असतील तर पोलिसांवर पोलिसांनी कारवाई कोणावर करायची? हा एक महत्त्वाचा मुद्दा आणि कळीचा मुद्दा. मी आज आयुक्तांना तेच म्हणलो की माझ्यासहित असणारे माझ्या आजूबाजूला गुन्हेगार, मग कुठल्याही नेत्याच्या आजूबाजूला असलेल्या गुन्हेगारावर कारवाई करा, त्यांना सपोर्ट करू नका. आम्हाला सक्त ताकीद सांगा की अशी लोकं तुमच्यावर फिरली नाही पाहिजे. लोक राजकीय लोकांच्या भीतीने काही काही पोलीस अधिकारी त्यांना विचारायला बी प्रयत्न करत नाही, धाडस करत नाही, कारण उद्या हेच नेते आम्हाला काहीतरी बोलतील किंवा काहीतरी त्यांची बदली होईल, काय जे काय होईल ते राजकीय. तर हे राजकीय लो राजकीय आश्रय असणाऱ्या गुन्हेगारांची यादी करा, त्यांच्यावर कडक कारवाई करा. आज ज्या पद्धतीनं कोथरूड परिसरामध्ये लोक भयभीत आहेत, पुणे शहर हे सुसंस्कृत आहेत, विद्येचं माहेरघर आहे, ह्या वि विद्येच्या माहेरघरामध्ये गुन्हेगारांकडं आकर्षित होण्याचं तरुणांचं जास्त ओढ आहे आणि त्यामध्ये परत राजकीय आश्रय मिळाला तर त्याला एक ग्लो येतो आणि ग्लो ग्लो आल्यामुळं त्यामध्ये त्या गुन्हेगाराला एक मोठं अस्तित्व मिळल्यासारखं वाटतं आणि त्यामुळं ते तो जास्तीत जास्त लोकांवर अन्याय करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला राजकीय लोक झाकण टाकतात. ते होऊ नये म्हणून आम्ही त्यांच्याला विनंती केली की जे राजकीय आणि राजकीय हस्त राजकीय त्यांना ज्यांना पाठबळ आहे अशा लोकांवर कडक कारवाई करावी आणि जे कॅफे आहेत त्या कॅफेमध्ये गुन्हेगार टोळ्या बसतात आणि तरुणांना बोलून त्या ठिकाणी त्यांच्याकडून पैसे घेतात, अशी परिस्थिती कोथरूड परिसरामध्ये आहे. तर याच्यावर ताबडतोब कारवाई करावी. क्राईम पी आय त्याला नाही येत त्या ठिकाणी, हे पोलिसांची कुमत वाढवा, क्राईमची लोकं वाढवा आणि एक चांगला अधिकारी त्या ठिकाणी द्या की जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टीला आळा बसेल.
सुप्रिया सुळे म्हणतात की ज्यावेळी devendrafadnavis गृहमंत्री असतात तेव्हाच गुन्हेगारीचं प्रमाण वाढतं.
ही वस्तुस्थिती खरी आहे सुप्रियाताईंची की पुणे शहरामध्ये आपण बघितलं असेल व निवडणुका असतील, हे निवडणुकीमध्ये सर्व जे जास्तीत जास्त मोठे गुन्हेगार असतील हे गुन्हेगार भाजपच्या नेत्यांच्या आजूबाजूला वावरत असतात, त्यांचा प्रचार करतात, त्यांच्याबरोबर फिरतात, त्यांना राजकीय आश्रय देतात आणि राजकीय आश्रय दिल्यानंतर हे गुन्हेगार सुसाट सुटतात आणि असे सुटतात की ते पोलिसांनासुद्धा घाबरत नाहीत.
काँग्रेसची लोकसभेच्या दृष्टिकोनातून काय तयारी आहे? नुकतीच वरिष्ठांनी काँग्रेसच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघातल्या इच्छुकांची नावं मागवली आहेत.
ह्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आपलं काम करतो आहे. आघाडी आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आणि इंडिया आघाडी आहे. या इंडिया आघाडीमध्ये जे एक मताने उमेदवार ठरतील त्याला उमेदवारी ज्या पक्षाच्या वाट्याला हा मतदारसंघ येईल त्या पक्षाच्या उमेदवार त्या ज्या ज्या पक्षाचे नेते ठरवून त्यांना उमेदवारी देतील.
पुणे लोकसभेसाठी तुम्ही इच्छुक आहात का? आत्ताच अरविंद शिंदेंचं बॅनर्स लागलेले आहेत भावी खासदार म्हणून.
लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे, काँग्रेस पक्षामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये ज्याला त्याला अधिकार आहे उमेदवारी मागायचे, तर त्यांनी उमेदवारी मागितली तर काय त्यांचं हरकत नाही, कारण ती शेवटी लोकशाही आणि काँग्रेस पक्षाचे ते आहेत, मोहनदादा जोशी आहेत, गोपाल तिवारी आहेत, बाळासाहेब शिवरकर आहेत, अभय छाजेड आहेत. मला पक्षाने उमेदवारी दिली तर मी निवडणूक लढवणार आहे. शेवटी मी लढणारा कार्यकर्ता आहे आणि काय लढणाऱ्या कार्यकर्त्याला काय आज काय उद्या काय रोज निवडणुका लढवल्या तरी काय हरकत नाही.
गुन्हेगारांवरती लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी मागणी रवींद्र धंगेकर करतायत. व्हिडिओ जर्नालिस्ट पियुषसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.